मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे चार वर्षाच्या बालिकेवर झालेल्या अत्याचार व तिला ठार मारल्याचा निषेध म्हणून आज मालेगाव शहरात बंद पाळण्यात आला होता. त्याच पार्श्वभूमीवर मालेगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये देखील बंद पाळण्यात आला. त्यात गिलाने, येसगाव व परिसरातील सर्वच गावांमध्ये बंद पाळण्यात आला. बंद दरम्यान गिलाने तसेच येसगाव ग्रामस्थांच्या वतीने कुमारी यज्ञा हिला श्रद्धांजली अर्पण करून आरोपीस मरेपर्यंत फाशी देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रभाकर सोळंकी, येसगाव.
आजच्या डोंगराळ येथील चिमुकली यांच्या त्या हत्येच्या निषेध निषेधार्थ गिलाने येथील संपूर्ण गाव बंद ठेवण्याचं नियोजन केलंय. महाराष्ट्रात नव्हे पण देशातील ही घटना अतिशय निर्दयी घटना घडली आहे. अशा नराधमाला शासनाने कायद्यात बदल करून फाशी दिली पाहिजे अशा सर्वांच्या वतीने, गावाच्या वतीने पण महाराष्ट्राच्या वतीने मी जाहीर करतो की याचा निषेध नसून की याचा कडकडीत या तालुक्याची, मालेगाव तालुक्यातील गिलाने येथील संपूर्ण गावाने बंद पाळलेला आहे. लहान मोठ्यापासून तर सर्व व्यावसायिक पासून संपूर्ण बंद पाळलेला आहे. याच्या निषेधार्थ संपूर्ण तालुका बंद आहे. या ठिकाणी अशा हरामखोराला शासनाने कायद्यात बदल करून याला गुन्हागत फाशी न देता याला कठोर शिक्षा करून याला गुन्हागत फाशी न देता याला गोळ्या घालून किंवा याच्या ठार केलं पाहिजे. भर चौकात याचा धिंड काढली पाहिजे आणि कठोर शासनामुळे परिणामी अशा घटना घडणार नाही असं मी निषेध व्यक्त करतो गावाच्या वतीने.
अशा या नराधमाला फाशी, अशा या नराधमाला फाशी, अशा प्रवृत्तीच्या लोकांना, अशा या नराधमाला फाशी, नराधमाला फाशी.
डोंगराळे गावामध्ये ज्या बालिकेवर अन्याय झाला त्या अन्यायासाठी आम्ही सर्व येसगाव परिसर आम्ही कडकडत बंद ठेवलेला आहे. त्या नराधमाला फाशी देण्यात यावा ही आमची शासनाला विनंती आहे.
फाशी ही लवकरात लवकर झाली पाहिजे ही गावकऱ्यांची मागणी आहे.
येसगाव बुद्रुक व येसगाव खुर्द दोघांनी
सर्व गावांनी
दोघं गावांनी आपल्या चिमुकलीवरती चार न्याय मिळावा म्हणून दोघी गावं बंद करण्यात आले.
न्याय मिळावा.
तर मग त्या त्या मुलाला फाशी झाली पाहिजे, विजय खैरनारला. त्याने एकदम क्रूर असं काम केलंय, की बोलण्यासारखी गोष्ट नाही असं काम केलंय.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.